Welcome back to my channel. Good morning. इथं आता सकाळी सकाळी देवपूजा वगैरे झालेली आहे माझी आणि बाकीची बऱ्यापैकी कामं सगळे आवरलेली आहेत. तर म्हटलं चला सुरुवात देवपूजेपासून दाखवूया, तुम्हालाही पहिल्यांदा फ्रेश वाटेल जरा थोडंसं आणि प्रसन्नही वाटेल. तर इथं आता स्वयंपाक वगैरे माझा झालेला आहे. आत्ती गेले आंघोळीला, आरू वाजता गेले स्कूलला, सगळे जिकडं तिकडं गेले. मामा आणि हे जेवण करून बाहेर पण गेले. मग मी बनवायला लागले होते मिरचीचा ठेचा. तर आपला तव्यातच डायरेक्ट बनवायचा होता. तर मी म्हटलं चला थोडंसं बनवत बनवत तुम्हालाही दाखवूया आणि कसा बनतोय तेही बघा. <laughs> आणि मग काय आज थोडंसं जेवणाचा थोडा वेगळा बेत आहे नेहमीपेक्षा. असं काही खूप स्पेशल नाही आहे, पण त्याचं म्हणजे नाही का जुन्या आठवणी असतात ना त्या खूप ताज्या होत आहेत त्याने. तर इथं आता अगोदर मी ठेचा बनवून घेते. तर इथं बघा तुम्ही, अगोदर मी इथं मिरची चांगली भाजून घेते. मी म्हटलं आता मिक्सरवरती कधी कधी बनवतो, कधी खलबत्त्यामध्ये बनवतो, कधी तव्यात बनवतो. तर आज तव्यात बनवायला लागले होते, तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करू. <laughs> तर इथं बघू शकताय तुम्ही, मिरची छान भाजून घेते. अगोदर थोडा वेळ मी एक दोन मिनटं तशीच परतून घेतली छान. परत त्याच्यामध्ये थोडीशी तेलाची धार टाकली आणि मग छान अशी खमंग मिरची भाजून घेतली लालसर होईपर्यंत. आणि अशी उलथन्यानं चांगलीशी दाबून दाबून त्याच्यातली नाही का आतमधलं बिया साईडला निघाल्या होत्या, म्हणजे आतपर्यंत चांगली भाजली जाते. आता मी इथं गॅस बंद केला आणि जेवढं आपण मिरचीला इथं चटणीसाठी लसूण वापरणार आहे तेवढ्या कुड्या टाकल्या आणि थोड्या वेळासाठी एक पाच मिनटं मी इथं झाकण बंद करून ठेवलेले. तर इथं बघा, हे बघा आता पाणी सुटलेलं आहे थोडंसं, त्याला गरममध्येच थोडंसं झाकलं होतं ना त्याच्यामुळे. तर इथं आता घालते चवीपुरतं नमक आणि थोडीशी आपली हिरवी मिरची, हे सॉरी कोथिंबीर. हां, कोथिंबीर तुम्ही भरपूर घातली तरी चालते, म्हणजे मी अगोदर थोडीशी घालते, परत वरून थोडीशी घालते. आणि इथं आता बघा छान आता ह्यानंच मस्त असं ठेचून घेते. तांब्यानं पण मला आठवतं माझी आई बनवायची, असं मिरच्या भाजून घ्यायची, परातीमध्ये टाकायची आणि असं तांब्याने अशी घसकटून घ्यायची, तो पण ठेचा खूप मस्त लागायचा. पण आता तवा छोटा होता, म्हटलं थोड्यासाठी परत दुसरं भांडं घाण कशाला करायला, म्हणून म्हटलं लोखंडाचा तवा आहे ह्याच्यामध्ये असंच बनवून घेऊया. तर इथं बघू शकताय तुम्ही बघा किती बारीक झालेलं आहे. थोडंसं अधूनमधून मोठसं असं राहतं बरं का जाडसर, पण त्यालाही बारीक केलं तरी चालतं किंवा तसंच ठेवलं तरी चालतं. तर इथं बघा तुम्ही ठेचा आपला बनवून तयार झालेला आहे. अगोदर मी एका वाटीमध्ये काढून घेते आणि मग एकदम जवळून तुम्हाला दाखवते बघा. हे बघा कसं दिसते, मस्त ना. कोणाकोणाला असं वाटलं ठेचा बघितल्यानंतर खायला पाहिजे आत्ताच्या आत्ता. <laughs> दिसताना पण बघा ना असं किती मस्त दिसतंय ना, असं की बघता क्षणी खायची इच्छा होते. असं वेगळी काय स्पेशल अशी रेसिपी नव्हती, जी नॉर्मल सगळेजण बनवतात तशीच मी बनवलेली आहे, पण तरीही तुमच्यासोबत शेअर केले. आणि इथं आज बनवले मटकी डाळीची आमटी, कारण आज म्हटलं चला मटकी डाळीची आमटी भाकरी मस्त त्याच्यावरती लिंबू पिळून असा मस्त बेत जेवणाचा करूया. साधं सिंपल आणि आपलं गावाकडचं जेवण खूप दिवसानंतर असं बनव बनवावं म्हटलं, म्हणून आमटी बनवलेली इथं.
तर इथं आता काय करते मी, आत्ती आंघोळीने येईपर्यंत बाकीचं सगळं काम माझं आवरून घेते, म्हणजे किचन कट्टा वगैरे साफ करून घेते. मग काय बाकी आपलं कपडे वगैरे आवरून घ्यायचे आणि मग निवांत जेवायचं बारा एक वाजता टी व्ही बघत बघत मस्त असं. तर घे लागले आवरून, अर्ध निम्मं मगाशीच आवरून झालं होतं, फक्त मिरची भाजून ठेवली होती म्हणून थोडा वेळ मी थांबले होते. आणि हां, कालचं तुम्हाला बोलायचं राहून गेलं की काल थोडंसं म्हणजे मला टाईम पण नव्हता भेटला आणि रात्री परत म्हणजे सध्या आरोचे एक्झाम सुरू आहेत, त्याच्यामुळे मला व्हिडिओ अपलोड करायला टाईमच भेटला नाही आणि अभ्यास घेत बसल्यामुळे बराचसा टाईम गेला, त्याच्यामुळे काल थोडासा गॅप पडला व्हिडिओला. ट्राय करते मी कंटिन्यू व्हिडिओ येण्यासाठी, पण आता एक तीन चार अजून त्याचे पेपर राहिलेले आहेत, त्याच्यामुळे थोडंसं मागं पुढं होईल कदाचित, पण ट्राय करेन मी वेळेत तुम्हाला व्लॉग मिळतील ह्यासाठी. तर इथं आता बघू शकताय बघा तुम्ही, कट्टा वगैरे माझं सगळं झालेलं आहे घासून पुसून इथं. तर आता आत्ती येतील तुम्हाला म्हटलं तसं, तर चहा बनवते. आत्तींचा आता पहिला चहा आणि माझा दुसरा चहा असणार आहे, कारण त्यांची आंघोळ खूप उशीरनं झाले, फिरायला वगैरे गेले होतं, थोडंसं एक्सरसाइज वगैरे इकडं तिकडं टाईम गेला. आणि सकाळी कसं मुलांची धावपळ असते, जायची असते, गडबड असते, त्याच्यामुळे मग आत्तींना आंघोळीला नंबर सगळ्यात शेवटी असतो. <laughs> आणि देवपूजा वगैरे तर सकाळी मी सगळं उरकून घेतलेलं असतं, त्याच्यामुळे ते निवांत त्यांची आंघोळ वगैरे चालू असते. तर इथं आता बघा त्या आत्तींसाठी चहा बनवायले, तुम्हाला म्हटलं तसं दोघीजण आता घेतो मस्त असा चहा, येतीलच त्या कधी पण. <laughs> आणि परवा तुमच्या कमेंट्स खूप छान आल्या बरं का कोथिंबिरीच्या व्हिडिओला, <laughs> भावना पोचला तुमच्याही माझ्यापर्यंत आणि माझ्याही तुमच्यापर्यंत. <laughs> हां, तर इथं सगळं माझं आवरून झालं होतं. तर इथं तोपर्यंत म्हटलं चला खिडकीमध्ये पक्षी येऊन बसलं होतं, त्याचं त्याचं आपलं चालू होतं म्हणून मी आपल्या इकडून शूट घेत होते, पण त्याला माझी चाहूल लागताच ते लगेच उडून गेलं, पळून गेलं. <laughs> हे बघा पुढे जाऊन बसले. थंड होतं द्या बनवली की म्हणलं आता वर मिरच्या ठेवले त्यामुळे म्हणलं
चकली हे केली काय? हे मला त्या आत बी त्या आपला खाटण पुन्हा.
हां मिरचीचा मिरच्या तिखटला येतं त्यामुळे खाट जास्त होतं. अजून पण खाट गेला नाही किचनमधला. घ्या की चहा. एक दिवसात शूट आलंय त्याच्यामुळे बरोबर तीन व्हिडिओमध्ये सलग आपली तीच ड्रेस आणि तीच कपडे साडी. चला आम्ही जेवायला बसलोय, अर्ध जेवण आमचं झालेलं आहे. घ्या शेपूची भाजी ठेचा आम्ही खाऊन घेतलेली आहे ऑलरेडी. आता खायची मटकी डाळीची आमटी आणि भाकरी कुस्करून लिंबू पिळून. <laughs> काय ती हं घ्या तर घेते, घ्या घे तुम्हाला तुम्हाला घ्या, मला घेते मी.
हा बरोबर
लिंबू घेतला, भाकरी घेतली नाही अजून तुम्ही, मग घ्या की त्यात कुस्कराई नुसती आमटीच दिसते.
घ्यायची.
हा हा हम्म.
काय छान लागते होय.
हा
लय दिवसात
लई दिवसातनं झाली हा.
आमटी केली तर भाकरी नसते.
आहा, लिंबू खायच्या अगोदर आधीच पाणी सुटायला लागलं. हां, लय झाली भाजी माझ्या ताटात. भाकरी म्हणलं लागल म्हणून टाकली, जास्तच झाली. आहा, या सगळेजण मट मटकीची आमटी आणि भाकरी अशी कुस्करून खायला आहे की नाही आत्ते? कोणाकोणाला आवडतं असं भाकरी आणि मटक्याची डाळीची आमटी वगैरे अशी कुस्करून खायला, तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि कोण कोण मिस करतं ह्या गोष्टी त्याही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि या सगळेजण जेवण करायला. खरंच आत्ते आमची लय मस्त झाली.
म्हणजे ह्या सिच्युएशनमध्ये तू काय करायला हवं?
खावा.
लपण्यासाठी जाऊ का हिच्याबरोबर?
सिम्पल पण एकदम मस्त असा बेत झाला होता आणि खूप साऱ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या त्या गोष्टीमुळं. <laughs> अधूनमधून पाहिजे ना असं कधीतरी प्लेन आणि सिम्पल जेवण, असं खूप भारी वाटलं आम्हाला. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.